Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय chavadi news dot com. Purandar तालुक्यातील सासवड येथून एक धक्कादायक बातमी हाती येते. पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्गावर सासवड नजीक केमिकल वाहतूक करणारा टँकर पलटी झाला आहे. टँकरमधील शीघ्र ज्वलनशील केमिकलचा मोठ्या प्रमाणावरती दुर्गंधी परिसरात पसरली असून यामुळे घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्गावर पुरंदर तालुक्यातील सासवड नजीकच्या पवारवाडी येथे शीघ्र ज्वलनशील पदार्थ, शीघ्र ज्वलनशील रसायन थिनर या रसायनाची वाहतूक करणारा टँकर पलटी झाले आहे. या अपघातामध्ये टँकरमधील जो रसायन आहे ते रस्त्यावरती महामार्गावरती प पसरलेलं आहे. यासोबतच परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती या रसायनाची दुर्गंधी पसरलेली आहे. घबराटीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या अपघातामध्ये टँकर चालक किरकोळ जखमी झाला आहे. याबाबत सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक ए एस चोरगे यांनी दिलेल्या माहितीनुसार टँकर क्रमांक एम एच झिरो चार एल ई शून्य शून्य पाच नऊ हा मुंबई येथून जेजुरी येथील बर्जर कंपनीकरिता थिनर हे रसायन घेऊन जात असताना पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्गावर सासवड नजीक पवारवाडी येथील तीव्र वळणावर टँकर चालकाचे नियंत्रण सुटल्याने टँकर पलटी झाला. या अपघातात टँकर चालक ओम प्रकाश यादव राहणार इलाहाबाद उत्तर प्रदेश हा किरकोळ जखमी झाला असून टँकर महामार्गाच्या मध्यभागी पलटी झाल्यामुळे व या टँकरमधील केमिकलची गळती होत आहे, यामुळे हे केमिकल महामार्गावर पसरत आहे. यामुळे परिसरात एका विशिष्ट असा वास येत आहे. शिवाय पोलीस प्रशासनाकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हे शीघ्र ज्वलनशील रसायन आहे, त्यामुळे दक्षता म्हणून सासवड व जेजुरी नगर परिषदेचे अग्निशमक दलाचे बंब या ठिकाणी बोलावण्यात आले आहे. महामार्गावर ज्या ठिकाणी टँकर पलटी झाला आहे त्या बाजूची वाहतूक बंद करण्यात आली असून या टँकरमधून या केमिकलची गळती मात्र सुरूच आहे. यामुळे या ठिकाणी अजूनही धोका असल्याचं सांगितलं जात आहे.
बघ्यांनी या ठिकाणी गर्दी करू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून आटोकाट प्रयत्न केला जात आहे. टँकर पलटी झाल्यामुळे या परिसरामध्ये पसरलेल्या दुर्गंधीमुळे मोठ्या प्रमाणात घबराटीचं देखील वातावरण निर्माण झालेलं आहे. आता आपण ऐकूया या बाबतीत टँकर चालक ओमप्रकाश यादव याचं काय म्हणणं आहे आणि पोलीस प्रशासनाच्या बाबतीत पोलीस प्र-, प्रशासनाने कशा पद्धतीने या ठिकाणी दक्षता घेतली आहे या बाबतीत सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक ए एस चोरगे यांनी दिलेली माहिती आता आपण ऐकणार आहोत.
क्या?
जेजुरी बर्जर पेंट है।
जेजुरी में, जेजुरी में पार्क है
हाँ
बर्जर पेंट
हाँ, बर्जर पेंट साहब,
बर्जर में,
कहाँ से आए हो आप?
बम्बई से।
बम्बई से आया साहब।
मुंबई से. क्या है गाड़ी में, क्या है, क्या केमिकल क्या है,
केम केमिकल है साहब, वो पेंट मिलाने वाला केमिकल है।
क्या बोलते, थिनर बोलते क्या उसको?
हाँ, थिनर थिनर।
नाम क्या है आपका,
थिनर बोल।
ओम प्रकाश यादव,
कहाँ के हो?
यूपी इलाहाबाद।
इलाहाबाद.
हम्म
अच्छा, ये जो हुआ ये कैसे क्या हुआ क्या?
वो कार वाला ने उधर राइट लेफ्ट से आया तो मैं राइट में था। अब जब एका एक ऐसा टर्न मारा तो ब्रेक लेना पड़ेगा ना साहब, किस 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 किसके ऊपर चढ़ा दूँ।
अच्छा,
अभी चल ब्रेक मारा, झोल खाया गाड़ी। अब इतना चौथे टायर गाड़ी थोड़ी संभलेगा। मारा झमा से पलटी हो गया, वो कार वाला निकल गया।
तो स्लो जाने का ना, थोड़ा फार स्लो लेते तो हो जाता ना, आराम से टर्न हो जाता ना.
स्लो ही था साहब, एकदम स्लो था, क्या बोलेगा अभी।
अगर स्लो रहता तो टर्न बैठता ना आराम से, तुमको मालूम भी पड़ता गाड़ी वहां से आ रही है.
टर्न टर्न पे ही गाड़ी था, स्लो ही, पांच नंबर में ही डाला था गाड़ी, स्पीड में ही गाड़ी था।
अच्छा अच्छा, हाँ
ढलान है तो स्पीड में ही रहेगा, अपना अपने हिसाब से गाड़ी करेगा ना आदमी।
हाँ, अच्छा
अब एक एक आगे क्या कर सकता हूँ।
ठीक है. अभी कितना लगा है तेरे को?
इधर पांच टाका चला, इधर दो टाका चला, तीन,
ठीक.
इधर इधर पूरा फट गया।
हम्म.
अपघात झालेला आहे, टँकर आता, अ, हा या ठिकाणी पलटी झालेला आहे. तर आता, अ, काय नेमकी दुर्घटना काय घडलेली आहे?
हा जो टँकर चालक आहे, हा टँकर चालक थिनर आहे, त्यामध्ये थिनर भरलेला आहे आणि थिनर भरून तो मुंबईवरून गाडी लोड करून जेजुरीकडे निघालेला आहे. जेजुरीकडे जात असताना सकाळी नऊ वाजच्या सुमारास काय झालेलं, एक कारवाला त्याला आडवा आला. त्याला वाचवण्याकरता त्याने टर्न घेत असताना त्याची गाडी पलटी झालेली आहे. गाडीमध्ये लोड असल्यामुळे त्याला ते लोड कंट्रोल करता आली नाही आणि त्यामुळे तिथं ती गाडी पलटी झालेली आहे. आणि
एक विशिष्ट असा वास येतोय, नेमकं काय आहे काय ते, आणि एक्सप्लोजिव्ह आहे का, म्हणजे, अ, शीघ्र ज्वलनशील पदार्थ आहे का?
त्यामध्ये थिनर आहे, थिनर हे पेंटमध्ये मिसळलं जातं, त्याकरता वापरतात असं प्राथमिक माहिती मिळालेली आहे आणि ते एक्सप्लोजिव्ह आहे.
बर बर मग आता यासाठी पोलीस प्रशासन, सासवड पोलीस स्टेशन तर्फे काय, अ, अ, दक्षता घेण्यासाठी काय करण्यात आलेलं आहे?
आता त्यामध्ये आम्ही काय केलं, प्राथमिक दक्षता म्हणून आम्ही स्फोटक पदार्थ असल्यामुळे पहिले अँब्युलन्स यांना अग्निशामकला बोलवलेलं आहे.
बर
दोन गाड्या बोलवून घेतलेल्या आहेत, दोन गाड्या बोलवून थांबवलेल्या आहेत.
हां,
त्यानंतर पब्लिकला बाजूला थांबवलेलं आहे.
ओके.
वाहनांची एका बाजूने चालू वाहन वाहतूक चालू ठेवलेली आहे.
एका ज्या बाजूला, अ, टँकर पलटी आलाय त्या बाजूची वाहतूक थांबवण्यात आलेली आहे.
बरोबर आहे, ती वाहतूक पूर्णपणे थांबवण्यात आलेली आहे.
बर.